एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. दुसऱ्या हप्त्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपयाची निधी निधीला मान्यता मिळालेली आहे. तर या तारखे या तारखेला या महिन्यामध्ये रक्कम ही जमा होणार आहे. नवीन शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आपल्या कृषीमंत्री एकनाथ कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांना राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना दुसऱ्या हप्त्यापुढे एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी वितरित करण्यात येणार आहे. संदर्भात शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. या अंतर्गत प्रत्येक वर्षात पीएम किसानच्या सोबतीला नमो शेतकरी महासन्मान योजनेतून देखील लाभार्थी शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये याप्रमाणे रक्कम या योजनेतून देण्यात येत आहे. एप्रिल ते जुलै दोन हजार तेवीस या पहिल्या हप्त्यामध्ये एक हजार सातशे वीस कोटी रुपये निधीचे राज्यातील सुमारे शहाऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट वितरण करण्यात आले होते. त्यानंतर ऑगस्ट नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दुसऱ्या हप्त्यासाठी आता एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपयांची निधी वितरित करण्यात आलेला असून त्याचा लाभ राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकऱ्यांना मिळणार असून या महिन्यामध्ये पर्यंत निधीचं वितरण करण्यात येणार येणार असल्याची माहिती श्री मुंडे यांनी दिलेली आहे. शेतकरी सन्मान योजनेची घोषणा झाल्यानंतर श्री मुंडे यांनी एक विशेष मोहीम राबवली. या अंतर्गत योजनेसाठी पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेले लाभार्थी शेतकऱ्यांच्या कागदपत्राची व त्रुटीची पूर्तता करण्यात आली, ज्यामुळे राज्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत सुमारे तेरा लाख शेतकऱ्यांची वाढ झाली.